तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात? बरे आहात ना? स्वागत आहे तुमचं Life Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, बरेच दिवसांनी व्हिडिओला परत एकदा सुरुवात करतो आहे. गावी चाललो आहे, भावाचं लग्न आहे, तसेच काही पर्सनल कामं देखील आहेत. आता आम्ही थांबलो आहे ॲक्च्युली गॅस भरायला. आता सी एन जी भरून झाला की आम्ही निघणार आहोत. ॲक्च्युली भावाने गाडी घेतली आहे WagonR, टी परमिट आहे, ऑल ओव्हर इंडिया परमिट आहे, त्यामुळे तुम्ही त्याच्यातून कुठेही ट्रॅव्हल करू शकता. तसेच त्याने ती रेंटल बेसिसवर पण तो देतो. कोणाला हवी असल्यास, राईड करायची असल्यास, लांब कुठे गावी जायचं असेल किंवा कुठेही फंक्शनला जायचं असेल तर तुम्ही ती बुक करू शकता. मी त्याचं नाव आणि कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईनच. ॲक्च्युली लांब लाईन लागली आहे, बघू शकता. गावी जायचं आहे, ऑलरेडी लेट झालं आहे, पण ठीक आहे, आमचा नंबर लवकरच येईल. तिथे सगळे भाऊ उभे आहेत कॉर्नरला, सगळे आम्ही भाऊ मिळून गावी चाललो आहे. तरी आमची गाडी आहे, मगाशी तुम्हाला बोललो हर्षद काळिंगण, आणि हा माझ्या मावशीचा मुलगा सचिन सावंत, हे आमचे आज नाईटला ड्रायव्हर आहेत. <laughs> तसेच बाकीचे तिकडे उभे आहेत. सी एन जी भरायला थांबलो आम्ही. तुम्ही तुम्हाला मगाशी सांगितलं, हा हर्षद, त्याचीच आहे ती गाडी. गणेश, अमित, कविश.
गणेश नाव आहे.
सचिन आम्हाला विचारतोय इथेच गॅस टाकायचा आहे का? आता महानगर गॅस आहे तर इकडेच गॅस इथेच टाकावा लागेल ना रे. आम्ही आता गोवा एअर हायवेला आहोत. पनवेलला थांबलोय चहा प्यायला. चहा पिऊन मग आम्ही निघणार थेट कणकवली.
त्याच्या पुढे पण आहे काहीतरी.
दोन्ही कांड्या यायला लागल्या, दोन्ही कांड्या.
तर आपण आता संगमेश्वरला आलो आहे, नाश्ता करण्यासाठी थांबलो आहे. गौरांग, रत्नेश दोघे आपल्याला भेटलेत. आजोबांना बाय बाय केलं आहे आणि त्यांनी आपल्यासाठी आजीने केलेली ऑथेंटिक भाकरी आणि पोळी आणलेली आहे.
आजीने केलेलं.
सुप्रभात मित्रांनो. तर आता आम्ही पोचलो आहोत संगमेश्वरला. नाश्त्यासाठी गाडी थांबवली आहे. आता नाश्ता आमचा झाला आहे. थोड्या वेळात आम्ही आता इथून निघणार आहोत आणि तरी आता अजून चार ते पाच तासाचा अजून रनिंग आहे. कणकवलीला पोचायचं आहे. दोन्ही बनवले, आंब्याचे आणि फणसाचे. अच्छा, दाखव असं समोर
हम्म?
समोर दाखव व्हिडिओमध्ये.
असं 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 दाखव इकडे.
ह्यातलं आंब्यातलं कुठलं आहे?
आंब्याचं आहे सगळे, फणसाचे.
फणसाचेच आहेत. नाही नाही, विठ्ठल मामा आहे.
इकडे मध्ये आले.
जेवण झालं काय?
कुठे आहे मग?
<laughs> जेवण नाही झालं
येत आहेत काय?
जेवण झालं सगळं.
जेवण नाही झालं अजून. तिथे एकदम कोपऱ्यामध्ये एकटेच
कमी दिले.
मामा. नॉ व्हेज आणि नॉनव्हेज दोन्ही आहे.
मामा सांग तिथे.
व्हेज आणि नॉनव्हेज दोन्ही आहे.
हे बघ, हे बघ.
दोन्ही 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 ह्याच्या काय नॉनव्हेज
हे चिकन, चिकनचा आस्वाद घ्यायचा हळदीचा आणि हा पंचपक्वान राईस.
राईस
ते तिकडे आहे डाळ भात.
आणि व्हेजवाल्यांसाठी आज आज गुरुवार आहे, त्यामुळे व्हेजवाल्यांसाठी खास पनीर, मटर पनीर खास.
व्हेज नॉनव्हेज दोन्ही आहे. मटर पनीर. ठीक आहे.
याला काय म्हणतात? सांबार.
डाळ,
सांबार सांबार
सांबार
सांबार आणि हा राईस.
सांबार
सांबार हा राईस. आणि नंतर आठ नंतर सोय केलेली आहे.
माहिती ना, जागा कमी पडते.